नमस्कार मित्रांनो, प्रथमतः तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बऱ्याच लोकांच्या शंका होत्या की सर, आम्हाला ॲड्रेस पूर्ण दाखवा. तसेच आज स्वातंत्र्य दिनाचा जो जो काही स्टॉक आलेला आहे तो मी तुम्हाला स्टॉक दाखवणार आहे. चला, आपण प्रथमतः आपण ॲड्रेस पाहूयात. हा आहे pencil Chowk, M I D C Chowk. M I D C चौकापासून आपण सरळ भिगवण रोड त्या दिशेने जाणार आहोत. त्या ठिकाणी आपल्याला रुईपाटीची कमान लागेल. चला, आपण ॲड्रेस पाहूयात. आता मित्रांनो, आपण पेन्सिल चौकातून सरळ भिगवण रोड या दिशेने आपण निघालो आहोत. हा आहे भिगवणकडे जाणारा रोड. एक साधारण शंभर मीटर अंतरावरती आपल्याला रुईपाटीची कमान लागेल. बऱ्याच लोकांच्या शंका होत्या की सर, ॲड्रेस सापडत नाहीये, ॲड्रेस तुम्ही पूर्ण क्लिअर सांगा. त्यामध्ये आज आपण पूर्ण ॲड्रेस आपण दाखवतोय. या ठिकाणी आपण राईट साईडला एक रुईपाटीची कमान लागेल. त्या कमानीतून आपल्याला आत जायचं. रुईपाटीच्या कमानीतून जर आपण आतमध्ये गेलो तर एक साधारण तीनशे मीटरवरती आपलं श्री मोटर्स डाव्या बाजूला बोर्ड लागेल. चला, मी तुम्हाला दाखवतो. आज सर्वांना डिटेल्समध्ये आपला ॲड्रेस मिळेल. कोणालाही काही शंका येणार नाही, कोणाला आता जास्त विचारावं लागणार नाही. खूप लोकांची गैरसोय होत होती ॲड्रेसविषयी. अशा प्रकारे दोन्ही साईडला दोन्ही साईडला कॅमेरा फिरवा.
आता या ठिकाणी आणि डाव्या बाजूला ठेवा. आपण इथून आलं की डाव्या बाजूला श्री मोटर्स आपलं गोडाऊन लागेल बघा. आपला बोर्ड पण आहे श्री मोटरचा. हे आपलं शॉप आहे. अशा प्रकारे सर्वांना ॲड्रेस समजेल जाता, काय त्यामध्ये काय अडचण येणार नाही. हे आपलं शॉप आहे मित्रांनो. आणि आज मी तुम्हाला नवीन येणारा नवीन आलेला पूर्ण आपला स्टॉक दाखवणार आहे. तसेच आपला रविवारी पण व्हिडिओ कंटिन्यू येतो मित्रांनो. अशा प्रकारे आपला पूर्ण स्टॉक आलेला आहे. आता स्प्लेंडरमध्ये पण गाड्या आल्या आहेत, दहा गाड्या स्प्लेंडरमध्ये आल्या आहेत, रायडरमध्ये आहे, जावामध्ये आहे, आर वन फाय आहे, ॲव्हेंजर आहे, सिटी हंड्रेडमध्ये आहे, टी व्ही एस एक्सेलमध्ये आहे. हम्म?
आर सी रायडर्स.
हा, चेक. मित्रांनो, तुम्हाला ॲड्रेस समजला असेल. आपण जो ॲड्रेस आता दाखवलेला आहे त्यामध्ये तुम्ही इझी कुठूनही येऊ शकता. मी स्क्रीनवरती मोबाईल नंबर देणार आहे. जसंच की आता आपण दर रविवारी दर संडेला आपला पूर्ण गाड्यांचा पण तुम्हाला मी स्टॉक दाखवणार आहे. त्यामध्ये मी पूर्ण गाड्यांच्या किमती वगैरे पूर्ण सांगणार आहे. तो तुम्ही संडे स्पेशलमध्ये आपला व्हिडिओ पाहून घ्या, त्यामध्ये सर्व गाड्यांची माहिती दिली जाते. आणि आपल्या यूट्यूब चॅनल तुम्ही भरभरून सपोर्ट करताय, असंच सपोर्ट करा. पूर्ण महाराष्ट्राने आम्हाला भरभरून सपोर्ट केला आहे आणि आपल्या यूट्यूब I डीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.